सगळ्यांच्या छातावर सुद्धा मी आपल्याला मागे पुढे बघणार नाही आज काय अवस्था झाली आज आम्ही सहा सहा महिने सांगायचं वर्षाने अडवलं वर्षाने सांगायचं त्याच्या वर्षाला अडवले सांगायचं अजून कुठं तरी आणि हे मात्र रात्रभर या अधिकाऱ्यांनी राजरोजपणे पाणी विकायचं परिस्थिती उद्भवलेली पाणी मैल त्र्याण्णवनी येणं गरजेचं आहे आत्ताच्या घडीला येत आहे किती दीडशे जास्तीत जास्त एकशे सत्तर दोनशे त्यातल्या त्यात मैल त्र्याण्णव ते महू चौकी पर्यंत सगळ्यात जास्त लॉसेस आहेत पन्नास टक्के पेक्षा जास्त तिथले शेतकरी आहेत त्यांनाही शेतीच्या पाण्याची गरज आहे पण लॉसेस त्याच भागामध्ये कशामुळे जास्त होतात हे मला तुम्हाला सांगायची गरज नाहीये कोर्टाने निर्णय दिलाय की पंढरपूर आणि सांगोला तालुक्यातील फाटा नंबर आठ आणि नऊ हा एकत्रित चालला पाहिजे कोर्टाचा आदेश न पाळणारी इथली प्रशासकीय मंडळ आहे निश्चितपणे आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत आपला उद्देश आहे की या प्रांगणातून बाहेर पडण्या अगोदर इथल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी पाणी चालू केलं पाहिजे आणि जर पाणी चालू केलं नाही तर भविष्य काळामध्ये जो काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्याला या विभागाचे प्रशासकीय अधिकारी जबाबदार असतील असं मला <प्राँगा> या तालुक्यातील शेतकऱ्यांनी ऊस लावलेला आहे आमच्या सांगोला तालुक्यातील जी काही उरलेल्या डाळिंबाग बाग आहे त्यामध्ये काही शेतकऱ्यांकडे दहा वर्षाच्या बारा वर्षाच्या डाळी बागा आहेत आज पाण्या वाचून त्या जळून चाललेल्या आहेत काल मी मतदारसंघामध्ये फिरत असताना ज्या भागामध्ये उसाची लागवड आहे शिरवाळी शिरबावीचा काही भाग आहे त्या ठिकाणी ज्या लागवडी झालेल्या आहेत त्या पूर्णपणे जळून गेलेल्या आहेत आमच्या तालुक्यामध्ये पेरूच्या बागा आहेत त्या आंब्याच्या बागा आहेत त्या शेतकऱ्यांच्या बागा जळून चाललेल्या आहेत पाणी आज जर नाही दिलं हा तोटा पुढच्या दोन वर्षासाठी आमच्या शेतकऱ्यांना त्या तोट्याची जळ सोसावी लागणार आहे निश्चितपणे तिथले शेतकरी फक्त विजयदादांचा शब्द मानून शांत आहेत माझी प्रशासकीय अधिकाऱ्यांना विनंती आहे जर काळामध्ये आपण आम्ही या प्रांगणातून जाण्या अगोदर आपण जर पाणी सोडलं नाही तर काळामध्ये प्रश्न निर्माण होणार आहे त्याला पूर्ण आणि पूर्ण तुम्ही सर्व प्रशासकीय मंडळी जबाबदार असाल निश्चितपणे आमचा शेतकरी वर्ग गरीब आहे आहे शांत त्याचा उद्रेक तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही डेरिंग करून बघावी मी कळकळीची विनंती करतोय प्रशासकीय अधिकाऱ्यांना लोकप्रतिनिधीने काय केलं याच्यावर मी करणार नाही कारण बऱ्याचशा मंडळींनी केलेली आहे आमच्या तालुक्यामध्ये प्रचारामध्ये हर सभेमध्ये काही लोक कि जर आम्हाला मतदान नाही दिलं तर तुम्हाला पाणी मिळणार नाही आणि त्याच प्रती वास्तवाला आलंय आमच्या तालुक्यामधून तुटारीला जास्तीचं मतदान गेल्यामुळं आमच्या तालुक्यातील निरा कालव्याचं पाणी बंद केलं नाही तर टेमू आणि म्हैसाळ्याचं सुद्धा पाणी बंद केलंय निश्चितपणे या ठिकाणी दादा आहेत राजा आहेत आपण जो काही निर्णय घ्याल त्याच्यासोबत ही जनता असेल एवढंच सांगतो आणि या शेतकऱ्यांच्या वतीनं आपण सर्वांना विनंती करतो जोपर्यंत इथून पाणी सोडणार नाही तोपर्यंत आपण कुणीही हे प्रांगण सोडायचं नाही एवढीच विनंती करतो आणि